केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी संसदेत संविधानाचे निर्माते भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संदर्भात केलेल्या वक्तव्याच्या विरोधात देशभरात पडसाद उमटलेत. आज कोपरी भागातील आनंदनगरमधील भीमसैनिकांनी निषेध रॅली काढून आपला रोष व्यक्त केलाय. 2000हून अधिक भीमसैनिक, संविधानप्रेमी नागरिकांचा समावेश असलेल्या या निषेध रॅलीची सुरुवात आनंदनगर कामगार कल्याण केंद्राच्या पटांगणातून झाली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, बुद्धविहार मार्गे ही रॅली बाराबंगला सर्कल जवळील छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकापाशी आली. यावेळी अनेक नागरिकांनी आपल्या भावना व्यक्त करत अमित शहा यांच्या केंद्रीय गृहमंत्री पदाच्या राजीनाम्याची मागणी केली. संतापलेल्या नागरिकांनी अमित शहा यांच्या छायाचित्राचं यावेळी दहन केलं. मिलिंद बनकर, पत्रकार आनंद कांबळे, प्रवीण भाऊ गायकवाड, विजय दळवी, सोनाली सरदार, निलेश खैरे, संदीप बनकर, वृषाली दळवी जाधव, भरत उबाळे, हिरा वानखेडे, योगेंद्र हाटे, महादेव बोकडे, प्रवीण झेंडे, राहुल कांबळे, सुभाष भोसले, शरद वायदंडे, उत्तम खाडे, पत्रकार नितीन दुधसागर, रवींद्र बच्छाव, हरेश दोराळे यांच्यासह 2000हून अधिक नागरिक या रॅलीत सहभागी झाले होते.
एक मिनिट त्यांना ते. हा भाऊ, काय सांगाल? निषेध रॅली काढलेली आहे आज.
आज निषेध रॅली आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल अमित शहा एक देशाचा तडीपार गुंड, या गुंडाला बाबासाहेब बाबासाहेब नागरिकांना स्वर्गात जायला मिळेल असं बोलले होते. पण माझी एक विनंती होती पोलिसांना की ह्या तडीपारला तुम्ही पोलीस चौकीमध्ये घेऊन त्याला प्रसाद दिला नाही, कारण चांगले चांगले लोक पोलीस स्टेशनमध्ये स्वर्ग पण बघितलंय, नर्क पण बघितलं, देव पण बघितलं पोलीस स्टेशनला गेल्यानंतर. फक्त हा माणूस वाचला कसा काय? हा तडीपार गुंड बाबासाहेबांबद्दल असं जर बोलत असेल तर आमच्यातला लहानात लहान, तरुणातला तरुण, भारतातला म्हातारा रस्त्यावरती रक्त पेटून उठल्याशिवाय राहणार, रक्त खवळलेलं आहे. कारण ह्या माणसाने आमच्या, ज्या माणसाने आम्हाला माणसातून माणसामध्ये उभं केलं, त्या महामानवाबद्दल जर असं कोणी बोलत असेल किंवा छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल कोणी बोलत असेल तर आम्ही कदापि सहन करून घेणार नाही. हे तर फक्त आमची एक झाकी होती. बहुत, बहुत, बहुत कुछ बाकी है अभी. हम इतना ही कहना है, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर.